मस्ती सुरू झाली. कासव आहे पाण्यात, कासव आहे. तर मंडळी आपण आहे ना मामीकडे आलो आहे जेवायला मस्तपैकी राखण्याचं. आणि मामी बघा, आमच्या मामीच्या हातची चव लय भारी आहे. वडे बनवते कोकणातले. हे बघा कोंबडी एकदम मस्तपैकी हे करून बघा. हे बघा दोघे जण एकदम एक्सपर्ट आहेत हा कापायला. बघा मगाशी आपण आहे ना गावठी कोंबडे कापताना पाहिले ना, तर त्यांचं हे मस्तपैकी मटण आहे. आता इकडे चुलीवरती तयारी चालली आहे बघा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी सध्या मिरगाचा महिना चालू आहे आणि कोकणात आवर्जून आहे ना या महिन्यात राखण दिली जाते. जे जे कोणी कोकणातले मंडळी असतील त्यांना नक्कीच माहिती असेल. कोकणातल्या कल्चरमधला किंवा कोकणातल्या संस्कृतीमधला ही एक आगळी वेगळी गोष्ट म्हणावी लागेल. तर आज आहे ना आपण आमच्या मामाकडे जातोय. आज आमच्या मामाकडे राखण दिली जाणार आहे. तर त्यासाठी मामीने स्पेशली खास आपल्याला जेवणासाठी बोलवलं आहे. बाबा सगळ्यांनाच घेऊन ये. मग माझी आई, मी लहान असताना जायचो आईसोबत. आता विहा वगैरे आहे, सोनाली आणि आई आहेत, बाबा मुंबईला गेलेत. तर आम्ही आज आमच्या मामाकडे जातो आहे. पावसाने वातावरण केलं आहे. बरं तुम्हाला सांगायचं झालं, ज्यांना ज्यांना माहिती नसेल कोकणात या दरम्यान राखण दिली जाते, तर सर्रास बरीच मंडळी मुंबईतून येऊनसुद्धा ही राखण वगैरे देतात. आमची अजून राखण बाकी आहे, पण माझ्या मामाकडे तर राखण आहे. तर चला आपण जाऊया. नक्कीच आज काहीतरी मस्तपैकी बेत देखील असणार, सर्वांना जेवायला देखील बोलवतात बऱ्याच आप्तेष्ट मंडळींना. सो आम्हाला देखील मामीने बोलवलं आहे. दरवर्षी आम्ही जातोच, पण दरवेळी कसं लवकर जवळच मामाचं घर असल्यामुळे असं 8:30 8च्या दरम्यान जायचं, जेवून परत यायचं असं होतं. पण ह्यावेळी ना मामीने सांगितलं सगळेच या, म्हणून आपण आज विहाला घेऊन जातोय. आता हे बघा आज आहे ना आत्ताच पावसाची मोठी सर येऊन थांबली आहे आणि विहा वगैरे सगळेच तयार झाले. चला विहा, टाटा, अगोदरच टाटा.
टाटा करते विया.
चला मामाकडे जाऊया ना, मामा आजीकडे जाऊया ना, मामी आजीकडे. ती डोस घेतल्यापासून चिरचिरी झाली आहे ना.
हो.
ॲक्च्युली तिला मांडीवर आहे ना डोस दिला आहे, तर तेव्हापासून तिला थोडंसं जाम एकदम चिरचिरी झाली आहे, हट्ट करते. चला आई, तयार झाली आमच्या आई, तयार झाली.
चल झालं.
चला विहाला घेऊन जातोय.
रियाने हेर
विहा पण तोडला, गळ्यात घातला.
गळ्यात घातले.
असू दे असू दे, तुझा गजरा राहिला पिशवीत आहे. चला आम्ही निघालोय मामाकडे. हे बघा हा आंबा आहे ना पावसात पिकतो, त्याच्यामुळे सर्रास पडतो, कोण खायला नाही आहे आंबे, है ना. छान लागतो ना, आंबट आहे थोडा.
थोडं आंबट आहे.
हां हा बघा आत्ताच पडलाय,
राहू दे मग.
आत्ताच पडलाय आहे. हा बघ, हे किडे वगैरे म्हणतात ना, पाणी पडल्यावर, पाऊस पडल्यावर आंब्यात किडे वगैरे जातात, तसं काय नसतं. आमच्या ह्या आंब्यामध्ये काय नाही किडे बिडे जातात, आम्ही जो खाताव. <laughs> आता गावचे शब्द कधी कधी तोंडात येतात आपसूक. चला आमच्या आई आहे ना वियाचे सगळे म्हणजे चादर आणि वगैरे घेतले, कपडे घेतले थोडेसे, छत्री घेतली. मी सोनालीची छत्री घेतली रंगबिरंगी. विहाला असं बाहेर कुठे काय जायचं झालं ना की एकदम खुश होते ना.
आवरा असतो का मग?
हां भुरुम भुरुम जायचं. कुठे चाललोय विया आपण?
हे रामकृष्ण.
कुठे चाललोय? तांदूळ घेतलेत काय? हां चला, गावाकडे असं खास असं छानपैकी वातावरण झालं ना, मस्त आहे. आमची बघा रोपं उगवली आहेत, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो आमची रोपं केवढी उगवली आहेत ते. हे बघा बाहेर फिरतायत, बाहेर फिरू नका रे, तुमचा पण नंबर लागेल कोणी बघितलं तर. मागायला येतात ना लोक गावाकडे ना, असं मिरगात कोंबडे शोधत येतात ना, गावठी कोंबड्या लागतात ना राखणीला, त्याच्यामुळे कोंबड्यांचा मान असतो, म्हणजे भरपूर प्राईस वाढलेली असते ना.
होय.
हां, आमच्याकडे भरपूर होते, पण आता ह्या वर्षीच नाही आहेत, आम्हाला पण विकत घ्यावं लागेल कोणाकडून तरी.
नाही काय.
असो, हा कोणचा आहे?
रायाला जाताव.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ कोण बोलवत आहे.
काकी आवाज देते.
टाटा टाटा कर.
ये म्हणू ये. टाटा कर, टाटा कर.
होय मामाकडे, होय मामाकडे जातो आम्ही. चला येऊ, चला चला आता
तिला झोपेतून उठवलंय ना तेव्हा ती चिडचिड करते.
विहा चिरचिर करते. चला, खरं तर आहे ना मला माझ्या लहानपणाची आठवण झाली. माझी आजी आहे ना मला सगळ्या आत्यांकडे असं आहे ना घेऊन जायची हे पावसाळ्यादरम्यान. विहा काहीतरी म्हणते. तर मला नक्कीच माझ्या आजीची आठवण येते. आई वगैरे, त्यानंतर आजीनंतर आई वगैरे आमच्या आत्यांकडे किंवा आमच्या नातेवाईकांकडे असं राखण्याचं वगैरे जेवण वगैरे असायचं तेव्हा जेवायला घेऊन जायचे. आणि गावं जरी लांब असली तरी पायवाटेने आम्ही जातो, म्हणजे जायचो त्यावेळी देखील. आणि अजून आता काय, आता बाईक वगैरे आली, गाड्या वगैरे आहेत, तर गाडीने जातो. पण त्यावेळीची नक्कीच आठवण होते. आणि त्यावेळी ती राखण दिलेली आणि तो काही सुगंध दरवळायचा ना वड्याचा वगैरे, भारी वाटायचं आहे ना सोनाली? सोनाली पण तू जायचीस की नाही तुझ्या मावशीकडे वगैरे?
जायची.
हां, राखणीला मजा असायची ना असं.
हो.
चला मामाच्या घरी पोहोचलो है ना, मामाच्या घरी पोहोचलो. बाय नमस्कार कर आजोबांना. माझ्या आईच्या वडिलांची समाधी आहे, याला घेऊन आलो तिथे. नमस्कार कर, जय जय कर, जय जय कर, हात जोड. चला फायनली पोहोचलो. चला आमची मावशी स्वागतालाच आहे.
ये ये ये.
चला चला, लाईट नाही लावली,
लाईट गेली.
गेले काय? होय तेव्हाच. चला मला ना मामाचं घर नंतर थोडा वेळ दाखवतो काळोखात.
पाहुणे आली माझी.
अरे वा, माम्याची बघा तयारी जोरदार आहे. लाईट गेले काय काय?
होय, लाईट गावाला राखत.
चला आल्या आल्या विहाची मस्ती सुरू झाली. कासव आहे पाण्यात, कासव आहे.
काय बाई म्हणत पण
हा कासव आहे.
हा.
पाण्यात कासाव हाय.
सर्व बोलते चावेल होय.
चावेल विहा, चावेल हा, त्याला तर विहिरीत सोडायचं आहे. तर मंडळी आपण आहे ना मामीकडे आलो आहे जेवायला मस्तपैकी राखण्याचं. आणि मामी बघा, आमच्या मामीच्या हातची चव लय भारी आहे. वडे बनवते कोकणातले. बघा मामी कशी बनवते तुम्हाला दाखवतो. इकडे हा असा वरून मस्तपैकी छान असं थोडंसं पाणी हाताला लावून परत पलटून घेऊन परत ठेवून असं एकदम पसरून घ्यायचं आहे आणि मध्ये त्याला पोक काढायचं आहे. दुसरा बघा वडा इकडे शेकतोय. आणि हे बघा खायला बसलाय.
थांब आधी.
<laughs> आम्ही पण असं लहानपणी बसायचो. हे बघा. चला मामी, तरी पण किती माणसं सगळे पाहुणे मंडळी येणार आहेत?
आता काय माहिती किती येतात ते.
छायाताई वगैरे पण येणार आहे काय?
हा दोघी नाही शेयाताईच ना दोघा जण येते.
अच्छा चला, असे वडे आता मामी झटपट बनवून घेते. मामी पीठ कुठलं कुठलं वापरलंयस?
तांदळाचं आणि गव्हाचं आणि बेसनचं, कांदा.
हां बरं, हां अच्छा. मग कांद्याचे असं थोडंसं फोडणी टाईप देतात की असंच टाकतात कच्चा?
नाही असाच मिक्सरवर.
बरोबर, बारीक करून.
बारीक बारीक.
मग थोडंसं आंबून जातं ना पीठ, चांगलं येतं.
हां हां.
बघा इकडे आता झटपट मामी वडे बनवते. आता पहिला झालाय, दुसरा तयार होतोय. थोडंसं लाईट इकडे कमी आहे. आणि ही पोरगी बघा वडा खायला थांबली आहे. है ना, हवाय तुला? चला भरपूर वडे बनवायचे. तर मंडळी आपण रेसिपी तर शूट नाही करू शकत, पण बघा एवढं पीठ ठेवलंय मामीने, तर भरपूर पाहुणे मंडळी येणार आहेत. आज्ञा तुला वडा खायचा आहे? अरे बापरे.
काय म्हणते तुला?
पाणी आले.
अरे मंडळी आमची राहायला आली, व्हेरी गुड.
मग आमचा देव्यांना आलाय.
शाबास शाबास.
चल बाहेर चल.
तिकडे घे फोन.
चल चल बाबूकडे चल.
ही बघा, ही बघा, हिने पहिला वडाचा मान घेतला आहे. <laughs> चला आई काय करते? वडा करते.
वडा करते.
अरे बापरे,
घे घे, पण गरम आहे ना.
वडा नको, थांब, गरम गरम आहे, मग गरम गरम हात भाजेल.
देता देता माझी बाईला देता. गरम आहे बाबा.
चला
हा देता देता. गरम आहे.
गरम. मंडळी चुलीजवळ थोडंसं गरम होत होतं, त्याच्यामुळे थोडं बाहेर आलो आहे. मला मगाशी लाईट गेली होती त्याच्यामुळे दाखवता नाही आलं घर. तर बरेच मंडळींना माहीत नसेल, हे आमचं मामाचं घर. जवळजवळ 7 ते 8 कुटुंब ह्या एका घरामध्ये राहतात. थोडंसं आता कसं आहे, वेगवेगळे रूम्स आहेत आणि थोडं चुली वेगवेगळ्या झाल्यात. फार पूर्वी मी माझ्या लहानपणी यायचो त्यावेळी आहे ना, एकाच ठिकाणी जेवण असायचं. एवढा मोठा भला मोठा टोप चढायचा आणि वेगळीच मजा होती त्यावेळी. पण असं कसं कालांतराने थोडंसं हे नवीन घर बांधलं, म्हणजे जुन्या घराच्या नंतर, त्याच्यानंतर वेगवेगळे रूम्स आहेत, वेगवेगळी बिराडं राहतात, पण एक घराचा आकार एकच आहे किंवा एकाच घरात राहतात असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. हे बघा, इथून असं आत गेल्याच्यानंतर वेगवेगळे रूम्स आहेत.
मंडळी आत्ता मी आहे ना परत एकदा घरी आलो आहे. तर इथे आहे ना सगळ्यांच्याच रूममधून आहे ना वड्याचा सुगंध येतो बघा. म्हणजे सगळीकडे तयारीला लागलेत, म्हणजे सगळे असे जे जे बिराड आहेत तिथे तिथे वडे तयार होत आहेत. तर मंडळी आता आपण आहे ना थोडं मस्तपैकी बसलो होतो बाहेर, थोडंसं अंगणामध्ये गेलो आणि परत एकदा आत आलो. जसं आत आलो तसं सगळ्यांच्याच बिराड म्हणजे ज्या खोल्या आहेत तिथून वड्याचा वास यायला लागला, सुगंध यायला लागला. आणि आता आहे ना खरं काम आहे ना ते चालू आहे. राखण वगैरे देऊन आलेत सगळेच आमचे मामा. आणि इकडे आता आहे ना थोडंसं गावठी चिकन म्हणू शकतो आपण त्याला, तर ते सोडवण्याचं काम चाललंय. दाखवतो तुम्हाला. हे बघा कोंबडी एकदम मस्तपैकी हे करून बघा. हे बघा दोघे जण एकदम एक्सपर्ट आहेत हा कापायला, पोहायला पण. याला तुम्ही आपल्या पोहण्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आपण पोहायला गेलो होतो मे महिन्यात तेव्हा. हा बंटी आणि हा पियुष. हे बघा इकडे चिकन सोडवत आहेत, गावठी कोंबडा. आणि आमचे मामा इकडे ना चिकन साकटतायत. नील आहे ना कोंबडं पकडून आहे. नील अरे तो आता उडून नाही जाणार,
हा. पकडाय सांगितले.
पकडायला सांगितलं, पिसा काढ. हे बघा
मुंड्या मुंड्याकडे निलो बारीक काढायचा पीस सांगा तिथे दोघं
असं गरम पाण्यात टाकायला लागतं. बघा एवढी कोंबडी लागली. आमच्या देव्यांना याच्यात एक्सपर्ट आहे.
गरम पाण्यामध्ये घालून उकळते आता.
बरं आहेत ना
हा
साली बघा आल्या, ह्या बघा कोंबड्याच्या साली आल्या.
बा कर बंटी नाही
हा साली आले ना बघा, असं एकदम एवढं
देव मुंड्याकडे
देवचा.
गरम पाणी आहे.
हा, गरम पाणी आहे. हात घालायला भीती वाटते.
देव्यांना आमचा एक्सपर्ट आहे याच्यामध्ये. चला विहाला ना इकडे आल्याच्या नंतर मैत्रिणी भेटल्यात. आता ही आमची दीदी आज्ञा दीदी. आज्ञा डान्स खूप छान करते. आज्ञाचा व्हिडिओ जर भेटला ना डान्स करतानाच तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्लेस करेन. बघूया जर डिलीट झाला नसेल तर. विहासोबत पैसे पैसे, आता विहा आहे ना यांच्यासोबत पैसे पैसे खेळते.
हे बघ ना माझ्याकडे पण.
तोंडाला नाही लावायचे बा पैसे. हे बघ ह्या दीदीकडे पण पैसे भरपूर आहेत.
हा बघ माझ्याकडे पण.
अरे वा, आमच्या मामाचं आहे ना भलं मोठं अंगण आहे इकडे, तर तिकडे अंगणात खेळते, उड्या मारते. विहा आय डिचो आय डिचो. पावसाचं आगमन पण झालं इकडे. विहा पडशील. <laughs> सावकाश सावकाश सावकाश. तर मंडळी आता आपण आहे ना अजून आपले मामा आहेत ना अर्चन मामा, त्यांच्या घरी आलो होतो. आणि आमची मावशी बघा स्पेशल वडे बनवते चुलीवरचे, ते पण सगळ्यात ज्या वेगवेगळ्या म्हणतात ना बिराड आहेत प्रत्येक रूममध्ये, तसे वेगवेगळ्या ठिकाणी या सगळ्या वड्यांची तयारी चालली आहे. खास राखण्याचे वड्या मस्तपैकी. मावशी काय काय टाकलंय?
सगळं टाकलेलं आहे.
सगळं टाकलेलं आहे. <laughs> आमच्या आईची बहीण. आई मोठी की तू मोठी मावशी?
आईच मोठी.
आई मोठी काय? होय बघा आमच्या मावशीच्या हाताला पण चव आहे. कधीतरी जेवायला जाऊ आम्ही मावशीकडे. मावशी कधी येऊ मग?
ये.
<laughs> आणि विया बघा आमची. ये विया, काय बनवते आजी, काय बनवते? वडे. ए <laughs> तर मंडळी इकडे बघा, मगाशी आपण आहे ना गावठी कोंबडे कापताना पाहिले ना, तर त्यांचं हे मस्तपैकी मटण आहे. आता इकडे चुलीवरती तयारी चालली आहे बघा. आमची वहिनी आहे, ती मस्तपैकी छान अशी फोडणी देते. झकास, म्हणजे आजचा बेत एकदम भारीच. हा हा हा. आणि इकडे बघा आमच्या मामीने तयार केलेले वडे. तर दोन चुलीवरती मोठं काम चाललंय, चालू द्या. <laughs> आता इन डिटेल काय आपण रेसिपी शूट नाही करत आहोत, पण याची चव कशी होईल ती नक्कीच सांगू. आता आमच्या वहिनीच्या हाताला पण चव आहे, कधीतरी आपण त्यांच्या हातची रेसिपी शूट करायला येऊ. मंडळी चला, जेवण तर आतमध्ये तयार होत आहे, पण आमचे ना छायाताई आले बघा, आमच्या मामाची मुलगी, आणि आमचे भाऊजी पण आलेत. छायाताई एवढ्या लवकर का आलीस? गाडी नाही भेटली?
गाडीवाले येतील तेव्हा ना.
रिक्षा, हा भाऊजीने रिक्षा उशीर आणली. सो आता छायाताई बरोबर थोड्याच वेळात गप्पा मारू आतमध्ये.
ह्याला द्या आधी. आप्पा कुठे गेले? हे आप्पा कुठे गेले?
चला मंडळी, मस्तपैकी पंक्तीत जेवलो. खरं तर बाहेर लाईट नव्हते, त्याच्यामुळे काय असं तुम्हाला पंगतीमध्ये काय काय वडे वगैरे होते ते सगळं काय दाखवता नाही आलं. पण आता आहे ना परत एकदा मी चुलीजवळ आलो आहे आणि आमची छायाताई आले ना, आणि आमची छायाताई आहे ना बघा जेवायला बसली आहे. बघा हवं ते घेते बघा, सगळं काय हाताजवळ आहे. चुलीजवळ बसण्याचा हा फायदा ना छायाताई, <laughs> बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
वडे मस्त आहेत ना?
हा, मस्त आहे.
मामीच्या हाताला अजून चव आहे ना? हा भारी भारीच ना?
चिकन मटन कोंबडं सगळं व्यवस्थित आहे.
अरे वा चकास. मंडळी आज आहे दुसरा दिवस आणि काल आपण आहे ना मामाकडून राखणेचं जेवण जेवून मस्तपैकी घरी आलोय. रात्री राहिलेलो आणि सकाळी उठून घरी आलो. पाऊस होता त्याच्यामुळे शूट करायला जमलं नाही, कारण विहाला घेऊन आलो. पावसाने सकाळपासून जोर धरलाय बघा, हे बघा. आणि एवढे वर्ष मी गावी राहतोय, जेव्हा जेव्हा वटपौर्णिमा असेल ना त्याच्या अगोदरच्या दिवशी पाऊस आवर्जून पडतो, एवढं मात्र खरं. सो मंडळी हा थोडक्यात व्हिडिओ होता. मामाच्या घरी जाऊन आलो आणि परत आलो. खरं तर लहानपणाची आठवण नक्कीच होते. जेव्हा आजीचा हात धरून मी अशा या म्हणतात ना पावसाच्या मिरगाच्या महिन्यात स्पेशली आत्यांकडे किंवा आमच्या नातेवाईकांकडे जायचो, त्यावेळेचे दिवस खरंच आठवतात. काय भारी वाटायचं त्यावेळी. असं भरपूर प्रमाणात काही गोष्टी नसायच्या, थोड्या थोड्या गोष्टी असायच्या. मग फक्त ते चिकन किंवा मटन म्हणू नका, तर थोडं थोडं जरी असलं ना तरी ते गोड लागायचं आणि भारी वाटायचं आणि जाण्या येण्याचं फिलिंग काय वेगळाच असायचं. माझ्यासारख्या अनेक जणांनी ते त्या गोष्टी अनुभवल्या असतील आणि त्या गोष्टी खरंच मिस करत असतील असं मी तरी आशा करतो. कारण ज्यांचं बालपण कोकणात गेलं ना त्यांनी या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या असतात. आणि आता कसं आहे, आपण कामानिमित्त मुंबईला असतो किंवा इतर परदेशात असतो किंवा इतर कुठल्याही शहराच्या ठिकाणी असतो, तर गावाकडच्या गोष्टींची आहे ना नक्कीच आठवण येते. तर म्हणूनच आपण आहे ना आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गावाकडच्या छोट्या मोठ्या गोष्टी, गावाकडच्या कल्चरमधल्या गोष्टी, गावाकडचा निसर्ग गावाकडच्या बऱ्याच सगळ्या गोष्टी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. घर बसल्या तुम्हाला कोकण दर्शन करवतो, म्हणून आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा. आज आहे ना या व्हिडिओला जवळजवळ 1000-2000 तरी लाईक झाले पाहिजेत अशी आशा करतो, कारण आपण नेहमीच प्रयत्न करत राहिलो आहे. गेली 6 ते 7 वर्ष आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांनाच आपण कोकण दाखवत आलो आहे, कोकणातल्या चालीरीती दाखवत आलो आहे, कोकणातलं पर्यटन दाखवत आलो आहे, बऱ्याच गोष्टी. तर मंडळी, तुम्हाला असं वाटत असेल की आपण कोकण संस्कृती चॅनल आता आपला कोकण संस्कृतीचा परिवार आता 2 लाखाचा होत आहे, तर झटपट आता आहे ना सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सो मंडळी, तुर्तास मी तुमची ह्या व्हिडिओमध्ये तरी रजा घेतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या. सर आता उद्या वटपौर्णिमा आहे ना, घरात जरा मदत करावी लागेल सगळ्याच गोष्टींना. फणस आणण्यापासून आंबे वगैरे गोळा करण्यापर्यंत फळं वगैरे लागतात ना. टाटा. बघा, मगाशी सांगितलं ना उद्या वटपौर्णिमा आहे. हे बघा काम सुरू झालं, काळे मणी वावायचं. सोनाली, 7 जन्म काय मीच हवाय तुला आता?
हो.
बाप रे, कॉन्ट्रॅक्ट वाढत जाणार. <laughs>